नमस्कार मित्रांनो, षष्टम रुत्सम हिंदकेसरी बकासूरने कालच पारंपरिक आणि मानाच्या मैदानात एक नंबर केला. यानंतरचा मैदान बोललं तर आपल्याला हिंदकेसरीचा पुसेगाव मैदानात दिसणार आहे. पण त्याआधीसुद्धा एक सोळा समारंभात आपला सर्वांचा लाडका बकासूर दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या लाडक्या बकासूरला खूप प्रसिद्धी मिळते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बकासूरचे फॅन आहेत, त्यामुळे आपल्या बकासूरला सोहळा समारंभात प्रमुख आकर्षण म्हणून निमंत्रित करत असतात. याआधी मित्रांनो, मुंबईला पनवेलच्या क्रिकेट मैदानात उद्घाटनाला आणि आता लग्न समारंभाच्या मांडव टाला समारंभात बकासूर उपस्थित राहिला होता. मित्रांनो, उद्या वार शुक्रवार दिनांक पाच जानेवारीला सुद्धा अशाच मांडव टहाला समारंभात बकासूर उपस्थित राहणार आहे. प्रमुख उपस्थिती म्हणून आपला लाडका हिंदकेसरी बकासूर उपस्थित राहणार आहे. ची वैभव व ची चौका विशाखा यांच्या शुभविवाहानिमित्त स्थल सुसगाव भैरवनाथ मंदिर, तालुका मुळशी येथे मांडव टहाला समारंभात बकासूर आपला शंभर टक्के उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, कुठे का होईना आपला बकासूर उद्या दिसणार आहे. या समारंभाचे निमंत्रक आहेत प्रतीक साळुंके व अविनाश दगडे मित्रपरिवार. तुम्ही सुद्धा या सुसगाव भैरवनाथ मंदिराजवळ सायंकाळी ठीक सहा वाजता बकासूरला भेटू शकता. प्रमुख आकर्षण, प्रमुख उपस्थिती म्हणून बकासूरला आमंत्रित करायला लागली आहेत. असा हा सर्वांचा लाडका षष्टम रुत्सम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, येणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पैरे कोणाचे कोणासोबत आहेत, म्हणजेच बकासूरचा पैरा मथुरचा, सर्जाचा, हरण्याचा, सुंदरचा, पिस्टनचा पैरा कोणासोबत आहे त्याची मी आजपासून आठ तारखेपर्यंत व्हिडिओ टाकणार आहेत. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.